श्री swami samarth. नमस्कार सर्वांना. तुम्ही जर का गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा इतर कोणत्याही वेळी हे पारायण करत असाल तर पारायण करताना सात दिवस आपल्याला जेवणाचे कोणते नियम पाळायचे आहेत, कोणते नियम पाळून आपण हे पारायण करायचं आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. म्हणजेच हे पारायण करताना जेवणाचे कोणते नियम पाळायचे याविषयीची डिटेल्स माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, बऱ्याच जणांना जेवणाचे नियम माहिती नसतात किंवा नियम खूप आहे असा बाऊ केलेला असतो किंवा इतरांकडनं ऐकलेलं असतं. बघा, काही बोलता बोलता लेडीज असो, जेंट्स असो किंवा कोणीही असो, बोलता बोलता बोलतात आम्ही पारायण केलं, पारायणाचे खूप कडक नियम असतात. हे ऐकूनच नवीन जो स्वामी सेवेकरी असतो तो हे पारायण करत नाही. तर पहा, आपण सर्वजण हे पारायण करू शकतो, फक्त काही असे नियम आहेत की ते सातच दिवस आपल्याला पाळायचे असतात आणि हे नियम अगदी कोणीही पाळून तुम्ही हे पारायण अवश्य करू शकतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण मांडणी कशी करायची, गुरुचरित्र पारायण कसे करावे याविषयीचे डिटेल्स माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. आता पारायण करत असताना जेवणाचे नियम काय? आपण ज्यावेळेस हे पारायण करतो त्यावेळेस आपल्याला जास्तीचं जागरण करावं लागतं, सकाळी लवकर उठावं लागतं, त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होते, जास्त जेवण केल्यामुळे आपल्याला आळस येतो. काही पदार्थ असे असतात की त्यामुळे आपल्याला खोकला किंवा त्यामुळे आपल्याला आळस येऊ शकतो, झोप येऊ शकते किंवा आपल्या आपल्याला गॅस होऊ शकतो. त्यामुळे असे काही नियम दिले आहेत की हे नियम फक्त आपल्याला सातच दिवस पाळायचे असतात. तर बघा, गुरुचरित्र पारायणाच्या काळात काही विशिष्ट जेवणाचे नियम पाळले जातात. मुख्यत्वे पारायणाच्या काळात साधे आणि सात्विक असलेले अन्न घ्यावे, तसेच काही विशिष्ट पदार्थ आपल्याला खाणे टाळायचे आहे. आता पारायण करत असताना आपण काय खावे? जर का पारायणाच्या काळामध्ये आपल्याला उपवास असेल तर काय करावं? तुम्ही उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ जसे की शिंगाडा, पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा तुम्ही खाऊ शक-, शकतात. म्हणजेच जेव्हा तुम्हाला हे पारायण करत असताना उपवास असतो त्यावेळेस बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, शेंगदाणे खायचे नाही, मग आम्ही उपवासाला काय खायचं? तर तुम्ही उपवासाला सांगितलेले पदार्थ अवश्य खाऊ शकतात. त्यानंतर तुम्ही रोज वरण, भात, पोळी, भाजी असे साधे जेवण करायचे आहे.
आता हे जेवण करत असताना आपल्याला भाजीमध्ये कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही. मग तुम्ही अगदी साधी भाजी बनवायची आहे, मग तुम्ही रोज पालेभाज्या खाऊ शकतात. भाजी बनवताना तुम्ही तेलामध्ये थोडेसे जिरे टाका आणि तुम्हाला फक्त तिखट मीठ टाकायचं आहे आणि साधी भाजी बनवून तुम्हाला जेवण करायचं आहे. घरात तुम्ही कांदा लसूण टाकून स्वयंपाक बनवू शकतात, परंतु जी व्यक्ती पारायण करणार आहे तिने कांदा लसूण सात दिवस अजिबात खायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व प्रकारच्या फळभाज्या खाऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व प्रकारची फळे खाऊ शकतात. आपल्याला या सात दिवसात फक्त एक धान्य खायचं असतं, म्हणजेच काय, आपण ज्वारी किंवा बाजरी किंवा गहू या तीन धान्यांपैकी एकच धान्य तुम्हाला रोज खायचं. म्हणजे तुम्ही रोज भाकरी खात असाल तर तुम्हाला भाकरी सात दिवस खायची आहे. जर का तुम्ही चपाती खात असाल तर तुम्हाला सात दिवस चपातीच खायची आहे. त्यानंतर द्विदल धान्य, जी कडधान्य असतात, शेंगदाणे असतात, डाळी असतात, लसूण, कांदा, मैदा जे असे पित्तकारक जे पदार्थ आहे, वातकारक जे पदार्थ आहे, हे पदार्थ आपल्याला सात दिवस खायचं नाही. आता डाळीमध्ये आपल्याला तुरीची डाळ येते, मुगाची डाळ येते, मग वरण खावं का? तर बघा, वरण भात तुम्ही एखाद्या वेळेला खाऊ शकतात, रोज वरण खा असं नाही. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला बाहेरचे जंक फूड असो, फास्ट फूड असो, हे पदार्थ खाणे टाळायचे आहे. मग प्रश्न येतो, ताई आम्ही बिस्किट खाऊ शकतो का, खारी, बेकरीचे पदार्थ खाऊ शकतो का? तर पहा, सात दिवस तुम्ही बेकरीचे मैद्याचे पदार्थ खाऊ नका. तसं पाहिलं तर आपल्याला बाहेरचं परान्न खायचं नाही, कारण बाहेरचं अन्न हे सात्विक असेलच असं नाही, त्यामुळे बाहेरचं अन्न घेऊ नका. एखाद्या वेळेला तुम्ही चहाबरोबर बिस्किट खाल्लं तरी चालेल, तुम्ही चहा दूध घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला या पारायणाच्या काळामध्ये परान्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजेच दुसऱ्याच्या घरी शिजवलेलं अन्न खायचं नाही. यामुळे आपल्याला दोष लागतात किंवा कधी विटाळाचं असतं, कधी सुतकाचं असतं, कधी सोय सोयरेचं असतं, आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे आपण बाहेरचं परान्न सात दिवस अजिबात घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे पारायण करत असताना आपल्याला सोयर सुतक असेल त्या घरात जायचं नाही किंवा अंत्यविधीच्या ठिकाणी देखील आपल्याला जायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपलं पारायण झाल्यानंतर आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे काही मुख्य नियम आहेत. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला पारायण काळामध्ये मांसाहार करायचा नसतो. तुम्ही घरात देखील मांसाहार करायचा नाही आणि स्वतः देखील तुम्हाला मांसाहार खा मांसाहार करायचा नसतो. त्याचप्रमाणे या पारायण काळामध्ये सात दिवसात तुम्हाला काळे वस्त्र घालून तुम्हाला सेवेला बसायचं नाहीये. बाकी काही तुम्हाला अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. धन्यवाद. श्री swami samarth.